नमस्कार, तुम्ही पाहतात Crime News India. Crime news इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर नमस्कार, आपलं नाव?
मी डॉक्टर मोहन शेगर. मी आता सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग या पदावर 2000 मे 2023पासून कार्यरत आहे.
तर सर, इथं मे 2023पासून सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग सोलापूर या विभागामार्फत आपण सर पदभार स्वीकारलेला आहे. तर या इथं पदभार स्वीकारल्यापासून कुष्ठरोग या विभागाची सर हातामध्ये जे धुरा घेतल्यानंतर कशा पद्धतीने कामकाज केलेलं आहे?
Yes sir. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम म्हणजे आपल्याला हा मुळापासून जे काय कुष्ठरोग आहेत तो संपवायचा आहे या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपला चालू आहे. आणि मुख्यतः आपल्याला जो कुष्ठरोग आहे हा कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लेप्रे नावाच्या जीवाणूमुळे होतो. आणि जर हा मायकोबॅक्टेरियम लेप्रे नावाचा जीवाणू आपल्या शरीरामध्ये जर गेला तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं चट्टे येतात, हातापायाला मुंग्या येतात. मुख्यत्वे काय होतं की जे काही येणारे चट्टे असतात किंवा हातापायाला मुंग्या आहेत ते रुग्ण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, ते जर आपल्यासमोर येत नाहीत. म्हणून मुख्यत्वे आपल्याला त्या रुग्णापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आपला हा जो प्रोग्राम आहे, आपण जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये जे काही आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, शहरी आरोग्य केंद्र ह्यांच्या माध्यमातून हा प्रोग्राम आपण चांगल्या प्रकारे राबवत असतो. ह्याचं मुख्य उद्दिष्ट एकच आहे की ह्या रुग्णाला कसल्याही प्रकारचं जे काही सिम्पटम्स आहेत ते लवकर लक्षात येत नाहीत किंवा लक्षणे लवकर समजत नाहीत की दुखत नाही. एक साधा बधीर, एक फिकट रंगाचा बधीर चट्टा अंगावर येतो आणि ते चट्टे वाढत राहतात आणि परिणामी ज्यावेळेस त्याची विकृती होते त्यावेळेस ते आपणाला ते कळून येतं की ज्यावेळेस तो पेशंटला विकृत होते, हातापायाचे बोटं वाकडे होतात, हातापायाला आसर येतात, अशा स्थितीमध्ये तो पेशंट आपल्या रुग्णालयामध्ये येतो आणि त्यावेळेस त्याला त्रास होतो त्यावेळी. परंतु आताचं सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे लवकरात लवकर त्या रुग्णापर्यंत पोहोचून त्याला पहिल्या प्राथमिक अवस्थेमध्येच त्या रुग्णाला आपल्याला लवकरात लवकर शोधून काढणे आणि त्यांना उपचारावर ठेवणं हे आपलं ह्या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट आहे. तर 2023मध्ये आम्ही आल्यापासून मुख्यत्वे आम्ही त्या काळामध्ये साधारणतः ऑक्टोबर 2023मध्ये आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन देखील तयार केला, जेणेकरून आम्हाला प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हिटी राबवता येईल. ह्याच्यामध्ये आम्ही मेनली जे काही लेप्रसी केस डिटेक्शन कॅम्पेन आहे, म्हणजे ॲक्च्युली जसं मी मगाशी म्हणालो की ह्याच्यामध्ये आपल्याकडे पेशंट आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, आपल्याला त्यांच्यापर्यंत जावं लागतं. म्हणून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अगदी घरोघरी जाऊन तेथील जे रुग्ण आहेत त्यांची प्रत्यक्षपणे तपासणी करून आपण रुग्ण शोधत असतो आणि त्यांना लवकर लवकर उपचारावर ठेवत असतो. म्हणून साधारणतः त्या वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला 23-24च्या कालावधीमध्ये जवळजवळ 295 नवीन कुष्ठरुग्ण आपण शोधू शकलो आणि त्यांना उपचारावर ठेवू शकलो. त्याचबरोबर आपण ह्या काळामध्ये ज्या कुष्ठरुग्णांचे हातापायाचे बोटं वाकडे होतात, कारण आजही कुष्ठरुग्ण म्हणलं की एक सोशल स्टिग्मा आहे, आजही एक फार मोठं चॅलेंज आहे. आणि ते चॅलेंज असण्याचं कारण म्हणजे त्या रुग्णाला असणारी विकृती, आणि ती विकृती टाळण्यासाठीच आपण ह्या रुग्णांना लवकर शोधत असतो. आणि ज्या रुग्णांना विकृती झालेल्या त्या रुग्णांच्या देखील आपण जे काही रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी आहेत त्या देखील आपण ह्या कालावधीमध्ये केलेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून त्यांना त्यांचं जे काही दररोजचं रोजीरोटी आहे ते चांगल्या प्रकारे मिळवता येईल आणि त्यांना त्यांचं जे काही दैनंदिन कामकाज आहे ते चांगल्या पद्धतीने करता येईल. तर तेही काम आपण 2023-24मध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर एक कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र म्हणून एक अभियान आहे. ते अभियान देखील आपण मेनली जे काही ऊसतोड कामगार आहेत, त्याचबरोबर वीटभट्टी कामगार आहेत, स्थलांतरित कामगार आहेत, भटक्या समाजातील लोक आहेत, ज्यांच्यापर्यंत पोहोचणं अवघड जातं, तर त्यांच्यासाठी खास आपण कुष्ठरुग्णासाठी मोहीम शोधण्यासाठीची मोहीम आपण आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलेली होती. आणि त्या मोहिमेमध्ये देखील आपण प्रत्यक्षपणे अगदी वाड्या वस्त्यावर जे काही वीटभट्टे आहेत, त्याचबरोबर आपले ऊसतोड कामगार आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून आपण त्या कालावधीमध्ये देखील प्रत्यक्ष त्या मोहिमेमध्ये आपल्याला जवळजवळ 33 रुग्ण आपण शोधू शकलेलो आहोत. त्याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये जे काही कुष्ठरुग्ण होते त्या कुष्ठरुग्णांच्या सहवासितामध्ये कॉन्टॅक्ट्समध्ये देखील आपण त्यांची तपासणी करून आपण त्यांना शोधू शकलो. म्हणजे एकंदरीत आपण आपला जिल्हा ग्रामीण विभाग, शहरी विभाग, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, माननीय जिल्हा शल्यचिकित्सक, माननीय आरोग्य अधिकारी महानगरपालिका यांच्या सहकार्यानं आपण लपलेले जे काय कुष्ठरुग्ण आहेत ते शोधू शकलो. आणि 2024-25 देखील आपल्या जिल्ह्यामध्ये 276 एवढे नवीन कुष्ठरुग्ण आपल्याला मिळालेले आहेत. यावर्षी देखील आपण 5 जवळजवळ रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी मिरज येथे जाऊन ज्यांना कोणाला विकृत होते त्या पेशंटला जाऊन आपण ते त्यांच्या सर्जरीज, त्यांच्या ऑपरेशन यशस्वीपणे पूर्ण केलेले आहेत. तर अशा प्रकारे विविध माध्यमातून आपण हा प्रोग्राम करत असतो. त्याचबरोबर आपण माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी महोदय आणि माननीय आयुक्त महोदय सोलापूर महानगरपालिका यांच्या सहकार्यातून आपण जनजागृती अभियान देखील खूप चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये विविध ग्रामसभेमध्ये ग्रामसभा असतील, त्याचबरोबर 26 जानेवारीमध्ये एक प्रतिज्ञा घेणं असेल, त्याचबरोबर निबंध स्पर्धा, त्याचबरोबर वैद्यकीय व्यावसायिकांची कार्यशाळा आणि शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना त्याबाबत प्रबोधन सांगणे, ग्रामसभेमध्ये प्रबोधन सांगणे. त्याचबरोबर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या 2 वर्षामध्ये 2000 जानेवारी 2023 आणि मला वाटतं फेब्रुवारी 2023 आणि मार्च 2024 ह्या दोन्ही दिवशी आपण रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुष्ठरुग्णाविषयी खूप चांगल्या प्रकारची जनजागृती व्हावी आणि हा आजार हा जीवाणूमुळे होतो, हा कुठल्याही देवीच्या कोपामुळे, शापामुळे किंवा अनुवंशिक नसतो, हे सगळ्यात महत्त्वाचं घटक आपण लोकांना सांगण्यासाठी आपण जनजागृतीच्या दृष्टिकोनातून रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन असेल, रेडिओद्वाराचे मुलाखती असतील, अशा अनेक प्रकारच्या बाबी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत, जेणेकरून लोकांना माहीत व्हावं की हा आजार हा जीवाणूमुळे होतो आणि त्यांच्याकडे घरामध्ये शेजारी जे असणारे रुग्ण आहेत ते सुद्धा एक माणसं आहेत आणि त्यांना वाईट टाकायचं काहीच आवश्यकता नाही. हा आजार कुणालाही होऊ शकतो आणि आपल्याकडे जी 6 महिन्याची आणि 12 महिन्याची काय उपचार पद्धती आहे त्या उपचार पद्धतीने 100% हा आजार पूर्णपणे बरा होतो, असं देखील आपण जनजागृतीतून आणि विविध प्रकारच्या कार्यप्रणालीतून आपण समाजापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. आज जे विविध प्रकारचे माध्यमं आहेत, आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहेत, प्रिंट मीडिया आहेत, ह्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत एक आव्हान करतो की असं म्हटलेलं आहे की जुन्या काळापासून आपण ऐकतो की दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा, अशा प्रकारच्या अनेक म्हणी आपण ऐकत आलेलो आहोत. तर अशा कुठल्याही प्रकारचे अंगावर चट्ट येणं, हातापायाला मुंग्या येणे, ना भुवयाचे केस विरळ होणे, कानाच्या पाळ्या जाड होणे, जे चेहरा आहे आपला, चेहऱ्यामधले जे त्वचा आहे ते एकदम चकचकलं चकाकताने होणे, त्याचबरोबर जे काही आपल्या म्हणजे फिकट आणि लालसर चट्टे असणे.